अकोले खुर्द या प्रशालेतील पाच विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माढा येथे शालेय तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये आपल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील खालील विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. अनुष्का पोपट मोरे, चौदा वर्ष मुली. अमृता नितेश कुलकर्णी, सतरा वर्ष मुली. आदित्य पोपट मोरे, एकोणीस वर्ष मुले. संस्कार नवनाथ कांबळे, एकोणीस वर्ष मुले. पायल समाधान सरडे, एकोणीस वर्ष मुली. या विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. आपल्या प्रशालेतून तीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवला होता. या यशस्वी खेळाडूंचे प्रशालेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना श्री विजयकुमार साखरे सर, श्री विजय माने सर, श्री बिराजदार सर व श्रीराम सर यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी खेळाडू, मार्गदर्शक शिक्षक यांचे माढा तालुक्याचे आमदार श्री बबनरावजी शिंदे, आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार संजय मामा शिंदे, सचिव संस्थेचे सचिव तथा प्रशालेचे प्राचार्य श्री राजेंद्र ठोंबरे सर, विठ्ठलरावजी शिंदे प्रशाला अंबाडचे प्राचार्य श्री जवानसिंग रजपूत सर, विठ्ठलरावजी शिंदे प्रशाला कन्हेरगावचे मुख्याध्यापक श्री अमोल लोंढे सर, सरा मोरे विद्यालय अकोले खुर्दच्या मुख्याध्यापिका सौ सुरवसे मॅडम व यशवंत प्राथमिक विद्यामंदिर अकोले खुर्दच्या मुख्याध्यापिका सौ नेवसे मॅडम या तसेच संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.